घरातला पसारा आवरता आवरता अनुचे घड्याळाकडे लक्ष गेले. अगं बाई, 5 वाजले सुद्धा, ती स्वतःशीच उद्गारली. अभय ऑफिसमधून यायची वेळ झाली होती. तासाभरात तो येऊन हजर होईल आणि अनु अनु अशी हाक मारत सगळे घर डोक्यावर घेईल. एका मुलाचा बाप झालाय, पण अजून याचाच पोरेपणा संपला नाहीये. सगळ्या गोष्टीसाठी अन्नू समोर लागते. सासूबाई कधी कधी चेष्टा करतात की लेकरू समजूतदार झालाय, पण त्याचा बाबा मात्र लहान होत चाललाय दिवसेदिवस आणि हट्टीसुद्धा होत चाललाय. आज त्याच्या लग्नाचा वाढदिवस. त्या दोघांना एकमेकांच्या बरोबर वेळ घालवता यावा म्हणून तिच्या सासूबाई सुजयला म्हणजे तिच्या लेकाला घेऊन आपल्या लेकीकडे राहायला गेल्या होत्या. दुपारीच त्या गेल्यामुळे घरात अगदीच शांतता होती. दरवाजाची बेल खणखणीत वाजली. त्या आवाजाने ती तंद्रीतून बाहेर आली. अभयच असणार, अशी बेल वाजवायची पद्धत त्याचीच. शांतपणा कसा तो माहीतच नाही याला, असे मनाशी म्हणतच अनु दार उघडायला गेली. दार उघडेस तर धीर नसल्यासारखे त्याने बेलवर बोट दाबून धरलेले. काय हे अनु, अगं किती वेळ दार उघडायला? दार उघडताच त्याची सरबत्ती सुरू झाली. हातात 4-5 पिशव्या, ऑफिस बॅग, डब्याची पिशवी अशा अवतारात अभय दारातून आत येत तिला म्हणाला, अरे हो हो, जरा श्वास घे, किती घायकुतीला येतोस? येतच होते ना मी, पण तुला अजिबातच धीर नाही आहे ना, असे म्हणत त्याच्या हातातल्या पिशव्या घेत ती आत जायला वळली. अभय फ्रेश होऊन येईपर्यंत तिने चहा तयार ठेवला. त्याला आवडतो तसा आलं घातलेला, कडक वाफाळलेला. तो थेट किचनमध्ये येऊन खुर्ची ओढून डायनिंग टेबलजवळ बसला. बशीमध्ये बिस्किटे काढून तिने त्याच्याकडे बशी सरकवली. चहाचा पहिला घोट घेत पोटात जाताच तो सुखावला. आ हा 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 अनु, संध्याकाळी दमून आल्यावर असा फक्कड चहा मिळाला की सगळा शीण नाहीसा होतो बघ. क्या बात है, बढिया. और एक कप हो जाए. त्याच्या कपात चहा ओतताना अनुकडे बारकाईने बघत त्याने तिला प्रश्न केला, कसा गेला आजचा दिवस? काय काय केलेस? आणि चिरंजीव दिसत नाही आहेत, कुठे आजीसोबत देवळात गेलेत का? अरे जरा चहा तरी शांतपणे घेशील का? प्रश्नच विचारत बसशील नुसता. अन्नूने उत्तराऐवजी त्यालाच प्रश्न केला. त्यावर त्याने नुसताच तिच्याकडे प्रश्नार्थक कटाक्ष टाकला. मग तिने आजी आणि नातू आत्याकडे गेलेत आणि 2 दिवसांनी येणार आहेत हे सांगितले.
त्याला वाह, म्हणजे आपण दोघंच आज घरी आहोत, येस. खुर्चीतून पटकन उठून उभे राहत तो उद्गारला. चल चल उठ पटकन राणी, तयार हो, आपण बाहेर जाऊया आणि मस्तपैकी भटकून आईस्क्रीम खाऊन परत येऊया, चालेल? त्याच्या त्या ओसंडून वाहणाऱ्या उत्साहाकडे अन्नू पाहतच राहिली. हा तसाच आहे, अगदी लग्नाआधी होता तसा. आणि आता लग्न होऊन 6 वर्षे झाली तरीही. आणि आपण मात्र खूप खूप बदललोय. या जाणाऱ्या दिवसासंगणिक गेल्या वर्षभरात तर जास्तच. का सगळ्या स्त्रियासाठी संसारात पडल्यावर बदल अपरिहार्य असतो का? लग्नाआधी त्याच व्यक्ती लग्नानंतर किती बदलत जातात. पुरुष फारसे बदलत नाहीत, पण स्त्रीला मात्र लग्नानंतर अनेक बदल स्वीकारावेच लागतात. नवीन जबाबदाऱ्या, त्यांचे गांभीर्य, नवी नाती, त्यांच्या आपल्याकडून असलेल्या अपेक्षा, संसारासाठी केलेले कष्ट, आला गेला पाहुण्यांचा पाहुणचार, सणवार या सगळ्या चक्रात गरगरायला होतं. स्वतःकडे लक्ष द्यायला पुरता वेळच नसतो. स्वतःसाठी जगणे किंवा स्वतःच्या आनंदासाठी काहीही करणे विसरूनच जाते स्त्री. आणि जेव्हा जाणीव होते तेव्हा मात्र वेळ निघून गेलेली असते. अहो मॅडम, कुठे हरवलात? मी तुम्हाला केव्हापासून हाक मारतोय? तिच्यापुढे टिचक्या वाजवत अभय तिला हलवत विचारत होता. विचारांच्या आतरवातून बाहेर येत ती त्याच्याकडे पाहून क्षीणपणे हसली. अगं होतेस ना तयार, जायचंय ना? त्याने परत विचारले. नको रे नको, जाऊया, इथे घरीच आपल्या बागेत बसूया निवांत. बाहेरची गर्दी गोंगाट नको वाटतो, त्यापेक्षा इथे शांततेत बसूया, चालेल? प्लीज. तिने आर्जवी नजरेने त्याच्याकडे बघत विचारले. तिच्या चेहऱ्याकडे शोधक नजरेने पाहत त्याने होकारार्थी मान हलवली. चालेल, पण एक अट कबूल करावी लागेल तुला. तो म्हणाला. आता कसली अट? अट ही आहे की तू आत्ता आपल्या लग्नातला शालू नेसून सगळे दागिने घालून तयार व्हायचंस आणि बोलल्यावरच बागेत यायचं झोपाळ्याजवळ. तोपर्यंत डोकवायचं पण नाही बाहेर, कुबूल? त्याचे बोलणे संपवून उत्तरासाठी तो तिच्याकडे बघू लागला. अरे पण आत्ता? तिने विचारले. आत्ता काय गरज आहे त्याची? प्लीज ना प्लीज अनु, माझी इच्छा, माझा हट्ट समज हवं तर. पण प्लीज हो ना तयार तेव्हासारखी. मला तुला बघायचं आहे तसंच परत. होशील ना रानू? प्लीज प्लीज माझ्यासाठी. त्याच्या अनुनयापुढे तिचा नकार टिकलाच नाही. पाण्यात पडलेल्या बर्फाच्या खड्यागत ती विरघळून गेली. त्याला होकार देत ती तयार होण्यासाठी बेडरूममध्ये गेली.
लग्नातली हिरव्या गर्द रंगाची पैठणी नेसून ती आरशापुढे दागिने घालायला बसली. एक दागिना म्हणजे एक एक आठवणींचा कोशच जणू. ही मोहनमाळ आजीची, आईने केलेले लक्ष्मीहार, सासूबाईने घातलेले बिलवर तोडे, लग्नातलं घसघशीत मंगळसूत्र, वाघ झुबे, अगदी सालंकृत सजली ती. आजी सासूबाईंनी दिलेल्या सोन्याची वेणी आणि अग्रफूल ते मात्र तिने हातात घेऊन नुसतेच बघत ठेवून दिले. पण त्यांनी दिलेली नथ मात्र आवर्जून घातली. तयार होऊन सौभाग्यालंकार घेऊन ती देवापुढे नमस्कारासाठी वाकली. सांजवात करून निरंजन उजळण अगरबत्ती लावून ओवाळत असतानाच अभय तिला शोधत शोधत तिथे आला. तिला पाहताच श्वास रोखल्यासारखा स्तब्ध होऊन तो मंत्रमुग्ध झाल्यासारखा तिच्याकडे बघू लागला. त्याच्या तशा बघण्याने अनु लाजली, मोहरली, लाजून चूरचूर झाली. आपसुकच दृष्टी खाली वळली तिची. भानावर येऊन अभयने तिच्याजवळ येत तिचा सल्लद चेहरा ओंजळीत धरला आणि तिच्या कपाळावर हलकेच ओठ टेकले. मग जोडीने देवाला नमस्कार करून एकमेकासाठी दीर्घायुष्याची कामना केली. अनुला त्याने डोळे बंद करून हात धरून बागेत आणले. झोपाळ्याजवळ येईपर्यंत डोळे न उघडण्याची सक्त ताकीद दिली होती त्याने. अनुने डोळे उघडताच सरप्राईज असे म्हणत त्याने तिला झोपाळ्यासमोर आणले. अनु नादावून बघतच राहिली. झोपाळ्याच्या कड्यांना पूर्ण मोगऱ्याच्या गजरे बांधलेले होते. वरच्या बाजूला एक आडवी दोरी बांधून त्यालाही पूर्ण गजरे बांधून मधोमध गजरे खाली सोडलेले होते. गुलाबाच्या पाकळ्यामध्ये मोगऱ्याची फुले मिसळून झोपाळ्याच्या बैठकीवर त्याने पाखरण केली होती. समोर ठेवलेल्या टीपॉयवर तिची अत्यंत आवडती आंबा बर्फी आणि कोथिंबीर वडी नाजाकतीने प्लेटमध्ये मांडलेली होती. बाजूला कॅसेट प्लेअर व हरिप्रसादजींची बासरीची धून वाजत होती. मोगरा आणि बासरी तिचे वीक पॉईंट. तिला दाटून आलं अगदी. इतकं सुगंधी सुरेल अविस्मरणीय संध्याकाळ तिला आयुष्यभर लक्षात राहणार होती. कसा वाटला सरप्राईज? अभयने विचारताच डोळ्यातले दाटून आलेले आनंदाश्रू पुसत तिने मस्त अशी खूण करत खुशीची पावती दिली. अभयने हात धरून तिला झोपाळ्यावर बसवले. तिच्या मांडीवर डोके ठेवून तो पहुडला. अनु निशब्दपणे त्याच्या केसातून आपला हात फिरवू लागली. पौर्णिमा जवळ आल्याचे छान चांदणे पडले होते. हवा आल्हाददायक होती, चित्तवृत्ती फुलवणारी. अभयने अनुला आग्रह केला गाणे म्हणण्याचा. अनु, तू किती छान गायचीस गं. आवाज गोड आहे तुझा. ते आपल्या दोघांचेही आवडते गाणे म्हण ना. लग जा गले, ते आठवतंय का तुला?
अन्नू, किती वेळा मी असा तुझ्या मांडीवर डोके ठेवून पाहुडायचो डोळे मिटून, आणि तू अशीच माझ्या केसात हात फिरवत ते गाणे म्हणायचीस, आठवतंय का? हो, न आठवायला काय झालंय? माझे सगळे केस मोकळे करून तू असे चेहऱ्यावर ओढून घ्यायचास. हो गं, तुझ्या त्या लांबसडक दाट केसावरच तर भाळलो होतो ना मी. तुला जेव्हा मामाकडे आल्यावर शेजारघरी न्हाऊन केसांचा पिसारा पाठीवर मोकळा टाकून प्राजक्ताची फुले वेचताना प्रथम बघितली तेव्हाच विकेट पडली माझी. मनातच भरलीस तू माझ्या. निश्चय केला लग्न करीन तर हिच्याशीच. काय छान काळ होता गं तो. आठवणीत हरवलेला अभय चेहऱ्यावर पडणाऱ्या अनुच्या अश्रूंनी वर्तमानात आला. हं हं अनु, रडतेस कशाला? आपलं ठरलंय ना रडायचं नाही म्हणून. मग वेडाबाई पुस ते डोळे आणि म्हण ना गाणं प्लीज. अभयचा हिरमोड होऊ नये, आपल्याला आनंदी ठेवायला तो किती धडपडतो. केवळ त्याला बरं वाटावं म्हणून कातर आवाजात अनुने गायला सुरुवात केली. लग जा गले के फिर ये हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले. या ओळीत मात्र तिचा संयम संपला आणि आत्तापर्यंत ओढून ताणून आणलेलं चंद्रबळ संपवून ती अभयच्या कुशीत शिरून ओक्साबोक्सी रडायला लागली. का का हे माझ्याच वाट्याला का आलंय? मला जगायचंय रे अजून अभय, तुझ्यासोबत, आपल्या पिल्लासोबत. ही जीवघेणी कॅन्सरची व्याधी माझं शरीर पोखरतंय रोज. मला माहिती आहे लास्ट स्टेज आहेस ना नक्की? इतकी औषधं झाली पण नाही रे गुणच आलं. कोणाची दृष्ट लागली रे आपल्या सुखाला? आपलं पिल्लू कसं होणार रे त्याचं माझ्याशिवाय? मला खुश ठेवण्यासाठी तुझी धडपड कळते मला. मला वाईट वाटू नये, मी खचू नये म्हणून तू आणि आई नॉर्मल असल्याचं नाटक करता, हे सगळं कळतंय मला. ज्या केसांनी तुला वेड केलं ते नावाला पण उरले नाहीत. तरीही तू आज मला जेव्हा सगळं सजायला सांगितलंस तेव्हा मला कमी जाणवली, पण तू सहज घेतलंस रे सगळं. कुठून इतका शहाणपणा, सहज भाव कमावलास? बराच वेळ अनु रडत होती आणि अभय न बोलता तिला थोपटत होता. अन्नू, राणी झालीस का शांत? आपलं ठरलंय ना आता या आजाराच्या सकारात्मकतेने सामना करायचा म्हणून. मग मला वचन दे की परत असा तोल जाऊ देणार नाहीस. आज आपली ॲनिव्हर्सरी आहे ना, मग हे क्षण आपण आनंदात घालवायला हवेत, हो ना? आणि डॉक्टरांनी काय सांगितलंय आपल्याला? BP positive. मन सशक्त होऊ दे तुझे. आपण प्रयत्नात कमी पडतोय का? नाही ना? मग त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्या चरणी लीन होऊन या. श्रद्धा असली की चमत्कार पण होतात.
गं रानू, फक्त तू सकारात्मक विचार कर. काय पटतंय ना तुला? यावर शांत झालेल्या अनुने होकारार्थी मान डोलावली. मग झालं तर या सगळ्यात मी तुझ्यासोबत आहे आणि असेन कायम राणी, खात्री बाळग. आता हस बघू थोडी. यावर अनुने त्याच्या खांद्यावर डोके टेकले. डोळे बंद करून पायाने हलकेच झोपाळ्याला रेटा दिला. झोपाळा मागे पुढे हलकेच झुलू लागला. निशब्द रात्र चढत होती आणि मोगऱ्याच्या मंद आल्हाददायक सुवासात कॅसेट प्लेअरच्या वरच्या गाण्याच्या लेकरी असं म्हणतात घुमत होत्या. जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.